नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईच्या ग्लॅमरस दुनियेतून एक अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. गोरेगावमधील एका बड्या बिल्डरकडून तब्बल दहा कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी दोन महिलांना बेड्या ठोकल्यात. या अटकेनंतर मनोरंजन विश्वात मोठी खळबळ उडाली आहे, कारण अटक करण्यात आलेल्या महिलेपैकी एक चक्क मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री आहे. हेमलता पाटकर असे या अभिनेत्रीचं नाव असून ती आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेतील प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री archana patkar यांची सून असल्याचं समोर आलंय. या हाय प्रोफाईल प्रकरणामुळे पोलीस दलासह कलाविश्वातही सध्या याच प्रकरणाची चर्चा रंगली आहे. या प्रकरणाची सुरुवात नोव्हेंबर महिन्यात अंधेरी पश्चिम येथील एका आलिशान हॉटेलमध्ये झाली. एका नामांकित बिल्डरच्या मुलाचा तिथे साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू होता. या पार्टीत लेझर लाईट्सच्या वापरावरून हेमलता पाटकर, तिची मैत्रीण अमरीना झवेरी आणि बिल्डरच्या मुलामध्ये जोरदार वादावादी झाली. हा वाद इतका विकोपाला गेला की त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. या घटनेनंतर तेवीस नोव्हेंबर रोजी हेमलता आणि अमरीना यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत बिल्डरच्या मुलाविरोधात विनयभंगाची तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांच्या तपासात ही तक्रार केवळ दबाव निर्माण करण्यासाठी आणि खंडणी उकळण्यासाठीचा एक भाग असल्याचं प्राथमिकरित्या दिसून येत आहे. विनयभंगाची ही गंभीर तक्रार मागे घेण्यासाठी हेमलता आणि अमरीना यांनी बिल्डरकडे थेट दहा कोटी रुपयांची मागणी केली. गुन्हा मागे हवा असेल तर पैसे द्या, अन्यथा तुमच्या मुलाला जेलमध्ये सडवू अशी धमकी त्यांनी दिल्याचं समोर आलंय. सुरुवातीला दहा कोटींची मागणी करण्यात आली असली तरी अनेक वाटाघाटीनंतर हा व्यवहार पाच पूर्णांक पाच कोटी रुपयांवर निश्चित झाला. मात्र या सततच्या दबावाला आणि धमक्यांना कंटाळून संबंधित बिल्डरने अखेर मुंबई गुन्हे शाखेची मदत घेण्याचं ठरवलं. पोलिसांनी तक्रार मिळताच अत्यंत गोपनीयरित्या सापळा रचला आणि खंडणीचा पहिला हप्ता म्हणून दीड कोटी रुपये स्वीकारताना या दोघींना रंगेहात पकडलं. अटकेनंतर हेमलता पाटकर आणि अमरीना झवेरी यांना एस्प्लेनेड न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी वकिलांनी न्यायालयात धक्कादायक माहिती दिली की हेमलता पाटकरवर यापूर्वीही मेघवाडी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे बावन्न, तीनशे तेवीस आणि पाचशे चार अन्वये फौजदारी गुन्हे दाखल आहेत. या महिलांचं हे हनी ट्रॅप आणि खंडणी वसुलीचं रॅकेट तर नाही ना, याचा तपास करणं आवश्यक असल्याचं पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने या दोघींच्या पोलीस कोठडीत एकोणतीस डिसेंबर पर्यंत वाढ केली आहे. पोलीस आता त्यांच्या मागील गुन्हेगारी रेकॉर्डचा कसून तपास करतायत.
hemlata Patkar ही आई कुठे काय करते फेम अभिनेत्री अर्चना पाटकर यांची सून असल्याने या प्रकरणाला अधिक गांभीर्य प्राप्त झालंय. अर्चना पाटकर यांनी अनेक वर्षांपासून मराठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. मात्र त्यांच्या सुनेचं नाव अशा गंभीर गुन्ह्यात आल्याने चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. सुसंस्कृत घराण्यातील व्यक्ती अशा प्रकारच्या खंडणीच्या प्रकरणात अडकल्यामुळे सोशल मीडियावरही संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. आता पोलीस तपासात या प्रकरणाचे आणखी कोणते धागेदोरे हाती लागतात आणि यात आणखी कोणाचा सहभाग आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान या सर्वाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.